राजकारणात यश मिळवणं आणि यश टिकवणं यात फार मोठं अंतर असतं आणि फार कठीणही असतं. काही माणसं फार उशिरा येतात पण लवकर वरच्या पदापर्यंत पोहोचतात. काही अपघाताने येतात आणि गेम चेंजर ठरतात. काही जण येतात फार लवकर आणि जातातही फार लवकर. काही जण बरीच वर्ष ठाण मांडून असतात पण हवं तेवढं यश त्यांच्या पदरात पडत नाही. आणि काही माणसं तर अशी असतात की जे येतात सगळं राजकारणच खिशात घालून फिरतात. 2014च्या निवडणुकीपूर्वी 12व्या विधानसभेचं शेवटचं अधिवेशन चांगलंच गाजलं. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण तसेच तत्कालीन सभापती दिलीप वळसे पाटील आणि विरोधी पक्षनेते एकनाथराव खडसे यांच्यासोबत सर्व विधानसभा सदस्यांनी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी फोटो सेशन केलं. त्या फोटो सेशनमध्ये एक व्यक्ती उभा होता ज्याने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न कधी पाहिलं देखील नसेल. जरी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पाहिलं असेल तरी आपण एक दिवस या देशातला चर्चेतला चेहरा ठरू असं तर अजिबात त्याला वाटलं नसेल. आणि त्यावेळेस त्या फोटोमध्ये असलेल्या मातब्बर नेत्यांना सुद्धा ठाऊक नव्हतं की आपल्यात असणारा आमदार DevendraFadnvis हा एक दिवस आपल्या सगळ्यांना बोटावर नाचवेल. या पक्षातून त्या पक्षात पळायला लावणारा, बलाढ्य पक्ष फोडायला कारणीभूत ठरणारा आणि सर्व सूत्रे आपल्या हातात घेऊन भविष्यात थेट पंतप्रधान पदावर दावा ठोकणारा नेता ठरेल असंही कोणाला वाटलं नव्हतं. तेच DevendraFadnvis आता मात्र महाराष्ट्राच्या राजकारणातून पायउतार होत आहेत असं जाणकारांचं, राजकीय विश्लेषकांचं मत आहे. नेमकं काय चाललंय DevendraFadnvis यांच्या डोक्यात, काय प्लॅनिंग आहे भारतीय जनता पक्षाचं, तेच आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जितेंद्र प्रशांत, InfoWariच्या या व्हिडिओत तुमच्या सर्वांचं स्वागत. सध्या भारतातले राजकीय विश्लेषक, पत्रकार आणि जाणकार यांच्या मते भविष्यातले 5 पंतप्रधान पदाचे रेसिंग चेहरे जर काढले तर त्यात महाराष्ट्रातून DevendraFadnvis हे एकमेव नाव पुढे येतं. सध्याच्या घडीला भारतातील सर्वात जास्त महत्त्वाकांक्षी, अभ्यासू, चौकस, 24 तास यंत्रणा सक्रिय असणारा, गनिमी काव्याने खेळणारा, राजकीय डावपेच आखण्यात माहीर असणारा आणि भविष्यात पंतप्रधान पदासाठी आपल्याला दावा कसा करता येऊ शकतो यासाठी सारी यंत्रणा कामाला लावणारा एकच माणूस आहे, तो म्हणजे DevendraFadnvis. 2014 ते 2019 या काळात महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदावर असताना DevendraFadnvis सुरुवातीच्या काळात नवखे मुख्यमंत्री म्हणून ओळखले गेले. सरते शेवटी मात्र 2018च्या आणि 19च्या काळात तरबेज मुख्यमंत्री म्हणून त्यांनी ओळख मिळवली. Congress चे राधाकृष्ण विखे पाटील आणि राष्ट्रवादीचे अजित पवार यासारख्या विरोधी पक्षाच्या बाकावर असणाऱ्या राजकीय नेत्यांसोबत त्यांनी पडद्यामागे नीट संबंध जोपासले. प्रशासकीय यंत्रणेवर आपला अंकुश ठेवण्यासाठी त्यांनी आपली एक अख्खी टीमच कामाला लावली. अगदी थोड्याच काळात प्रशासकीय यंत्रणेमध्ये लोकप्रिय राजकारणी म्हणून त्यांनी प्रसिद्धी मिळवली. सोशल मीडियावर लक्ष केंद्रित करून त्यांनी त्या प्लॅटफॉर्मचा योग्य उपयोग करून घेतला. आज महाराष्ट्रातला सर्वात जास्त सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सक्रिय असणारा नेता म्हणून DevendraFadnvis यांचाच पहिला नंबर लागतो.
मात्र 2019 नंतर देवेंद्र फडणवीस यांना आपलं राजकारण सिद्ध करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागली. त्यानंतर त्यांनी सर्व प्रकारे सत्ता हाताळण्याचा प्रयत्न केला. विरोधी पक्षनेता असतानाच त्यांनी त्यांच्या पक्षातील इतर नेत्यांनी रोजच सरकार पाडायचे स्टेटमेंट देणं सुरू केलं. पुन्हा पुन्हा त्याच प्रकारचं स्टेटमेंट होत असल्यामुळे लोकांनी त्यांना सिरियस घेणं सोडून दिलं. पण एक दिवस खरोखरच शिंदेंनी बंड पुकारलं, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस नावाची ताकद महाराष्ट्राला समजली आणि भारतात त्यांच्या नावाची चर्चा होऊ लागली. कारण महाविकास आघाडी सरकार सत्तेवर असताना असं म्हटलं जायचं की जोवर SharadPawar आहेत तोवर महाविकास आघाडी सत्तेवर राहणार. संपूर्ण भारतातल्या राजकारणातला बाप माणूस म्हणून SharadPawar यांच्याकडे बघितलं जातं आणि त्यांनाच चेकमेट करून देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या सरकारमधून एका राजकारणाला नव्हे तर अख्ख्या एका पक्षाचाच खिंडार पाडलं. त्यामुळे दिल्लीतल्या चाणक्याच्या चर्चा कमी होऊन फडणवीसांच्या चर्चा या भारतीय जनता पक्षाच्या गोटात होऊ लागल्या. त्यातच देवेंद्र फडणवीस यांना संघाचा पुरेपूर पाठिंबा असल्यामुळे भारतीय जनता पक्षात देवेंद्र फडणवीस यांची चलती वाढली. मात्र दिल्लीतल्या चाणक्याला आणि राजकीय नेतृत्वांना देवेंद्र फडणवीस यांच्या भविष्यातल्या राजकीय महत्वाकांक्षांची चाहूल लागली. महाविकास आघाडीचं सरकार पाडल्याचं श्रेय फडणवीस यांच्या वाटेला जाऊ नये म्हणून एकनाथ शिंदे यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळा टाकून मोकळे झाले असे जाणकार म्हणतात. पण याच देवेंद्र फडणवीसांना आता वेध लागले दिल्लीचे. महाराष्ट्रात त्यांनी आपल्याला हवा तेवढा जम बसवल्यानंतर याच वयात दिल्लीला जर आपलं राजकीय बस्तान हलवलं तर योग्य वेळी योग्य पदावर देवेंद्र फडणवीस असतील. म्हणून देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणातून पाय उतार होऊन दिल्लीच्या राजकारणात एंट्री करत असल्याचं आता जाणकारांचं म्हणणं आहे. याला पहिलं कारण देता येईल की महाराष्ट्रात त्यांची लोकप्रियता हळूहळू कमी होऊ लागली. सुरुवातीच्या काळात प्रशासकीय यंत्रणा म्हणा किंवा मग सामान्य जनता या दोन्हींच्या नजरेत देवेंद्र फडणवीस एक अभ्यासू आणि संयमी चेहरा म्हणून ओळखले गेले. मात्र शिवसेना पक्षाच्या फुटीनंतर, त्यातल्या त्यात राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीनंतर तर देवेंद्र फडणवीस यांना राजकीय यश मिळालं खरं, पण लोकांच्या नजरेत मात्र फोडाफोडीचं राजकारण करणारा नेता म्हणून त्यांची प्रतिमा थोडी मलिन झाली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीतून महाराष्ट्राचं राजकारण हँडल करता येईल, मात्र आता महाराष्ट्रात जास्त दिवस राहिले तर आपली आहे ती इमेज खराब करून बसतील, म्हणून फडणवीस आपलं बस्तान दिल्लीकडे हलवतील असा अंदाज आहे. भारतीय जनता पक्ष जरी सत्तेत असला, नरेंद्र मोदी हा जरी चेहरा असला तरी सुद्धा सर्वात मोठा पाठिंबा हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आपला स्वतःच्या भूमीतला आणि ब्राह्मण चेहरा पंतप्रधान पदावरती हवा आहे. कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सर्व निकषांवर देवेंद्र फडणवीस हे परफेक्ट आहेत, म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबा देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीत नेहमी असेल. यानंतरचं तिसरं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस यांना लोकसभेची निवडणूक लढवायची असेल तर त्यांना योग्य मतदारसंघ निवडायचा असेल तर तो नागपूर ठरेल, जिथून आता नितीन गडकरी खासदार आहेत.
खरं तर दिल्लीच्या राजकारणात नरेंद्र मोदी यांच्यानंतर खरी कोणाची ताकद असेल तर ते नितीन गडकरी यांचीच आहे. यांच्यानंतर अमित शाह, JP Nadda, Rajnath Singh, Adityanath Yogi, Shivraj Singh Chauhan यांची नावं घेता येतील. मात्र वयाचं कारण देत ज्याप्रमाणे लालकृष्ण अडवाणी यांचं महत्त्व कमी करण्यात आलं, अगदी त्याप्रमाणे नितीन गडकरी यांना सुद्धा वयाचा दाखला देत भारतीय जनता पक्षाच्या दोन महत्त्वाच्या कमिटीवरून त्यांना बाजूला सारण्यात आलं. पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये गडकरी येतील त्या आधीच त्यांना जर तिथून काढायचं असेल तर याच्यापेक्षा तो बरा म्हणून नितीन गडकरींऐवजी नागपूर मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस यांना तिकीट दिले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच्या पुढचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस आता यांना मुख्यमंत्री होण्यात अजिबात रस नाही, कारण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यासारखे मातब्बर नेते त्यांनी पक्षासकट फोडल्यामुळे नेत्यांची फार मोठी फळी त्यांच्याकडे उभी राहिली. राष्ट्रवादीतील अनेक बडे चेहरे, शरद पवारांची अत्यंत खास माणसं आज फडणवीसांच्या ताब्यात आहेत असंच म्हणता येईल. त्याचबरोबर शिवसेनेत देखील नावाजलेले चेहरे आज एकनाथ शिंदे यांच्या सोबत असल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची ताकद वाढली असली असं जरी दिसत असलं तरी सध्या मुख्यमंत्री पदासाठी दावेदारी करणारी राधाकृष्ण विखे पाटील, एकनाथ शिंदे, अजित पवार यासारखे राजकारणी त्यांनी आपल्याकडे घेतल्यामुळे मुख्यमंत्रीपद थोड्या थोड्या कालावधीसाठी यांच्यात वाटता येणं शक्य आहे. दिल्लीत होल्ड जमवायला सुरुवात केल्यानंतर या तिघांना दिल्लीतून हँडल करणं सुद्धा शक्य आहे. म्हणून फडणवीस मुख्यमंत्री पदावर सध्या अजिबात रस दाखवणार नाहीत. यानंतरचा मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीसांना जर दिल्लीच्या राजकारणात तग धरून ठेवायचा असेल तर त्यांना महाराष्ट्रातून काही मातब्बर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सोबत घेऊन जाणं महत्त्वाचं आहे. म्हणून पंकजा मुंडे, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार यासारख्या नेत्यांना फडणवीस लोकसभेचे उमेदवार म्हणून घोषित करून आपल्यासोबत दिल्लीत घेऊन जातील. यातून सुद्धा दोन अँगल बाहेर येतात, ते म्हणजे दिल्लीत फडणवीसांची ताकद वाढेल आणि दुसरं म्हणजे इथून फडणवीस दिल्लीत गेल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या या मातब्बर नेत्यांचा होल्ड महाराष्ट्रात हळूहळू संपेल. ते फडणवीसांची जागा महाराष्ट्रात घेऊ शकत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबा, भारतीय जनता पक्षातला एक अभ्यासू चेहरा आणि शिवाय या सर्व महाराष्ट्रातील मातब्बर नेत्यांची एक फौज जर दिल्लीत दाखल झाली तर देवेंद्र फडणवीस यांना काही वर्षात दिल्लीच्या राजकारणात सक्रिय होता येईल. यानंतर पुढचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या 9 वर्षात महाराष्ट्रातील अनेक पक्षातील राजकीय नेत्यांना फोडून आपल्याकडे सामील करून घेतलंय किंवा पाठिंबा देण्यास त्यांना भाग पाडलंय. विरोधी पक्षांनी असा एक आरोप केलाय की केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर करून भीतीपोटी राजकीय नेत्यांनी पक्षांतर करून घेतलंय. अशामुळे देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्रातली इमेज सामान्य माणसांमध्ये खराब होत गेली.
त्यांनी मागच्या 9 वर्षात सक्रियपणे राजकारण केलेलं असलं तरी सुद्धा त्यांना सहकार क्षेत्रावर हवा तेवढा होल्ड निर्माण करता आला नाही. मात्र DevendraFadnvis यांनी ज्यांच्या ताब्यात सहकार आहे अशा नेत्यांनाच फोडून आपल्या पक्षात बोलवून घेतलं. यामुळे देखील फडणवीसांची इमेज खराब झाली. या सर्वांचा त्यांना फटका बसू शकतो. म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात न थांबत बसता महाराष्ट्राच्या राजकारणाला दिल्लीतून व्यवस्थित हँडल करता येतं याचा अंदाज घेऊन DevendraFadnvis यांनी दिल्लीकडे आपली वाटचाल सुरू केली. दिल्लीकडे आगेकूच करण्यासाठी त्यांची मागच्या काही वर्षांची प्लॅनिंग नक्की असेल. त्याच प्लॅनिंगमधून DevendraFadnvis दिल्लीत दाखल होतील आणि पुढच्या 5 वर्षात काय काय करता येईल याचं सुद्धा ते प्लॅनिंग सोबत घेऊन जातील. म्हणून काही जाणकारांच्या मते DevendraFadnvis भविष्यात पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये नक्की येतील असं त्यांचं मत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.